नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. विट्यात MD drugs सावकारकी 2 नंबरचे धंदे फोफावत असल्याचं चित्र आहे. याबाबत थोड्या दिवसांपूर्वी युवा नेते वैभव पाटील यांनी आमदार suhas babar यांच्यावर जोरदार टीका केली होती. त्याच अनुषंगाने आमदार suhas babar यांनी पुन्हा वैभव पाटील यांच्यावर रणसंधान साधलंय.
VITA शहरात अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. नगरपालिकेवर प्रशासन आहे आणि त्याची देखील जबाबदारी तुमच्यावर होती असा आरोप केला गेला.
नाही, मी नाकारणार पण नाही. जबाबदारी जर माझी असेल, फक्त माझी तुम्हाला जबाबदारी ज्याला माझ्यावर देत आहे त्याला चांगलं काम झालं तर त्याचं क्रेडिट सुद्धा मलाच द्या, एवढीच माझी विनंती आहे. ज्या गोष्टी व्हायला पाहिजेत, आता भाजी मंडई त्याविषयी आम्ही आता हळूहळू टप्प्यान टप्प्याने बोलणार आहे. भाजी मंडई किती वर्षापूर्वी भाजी मंडई शिफ्ट झाली आहे? 16 वर्षांतर तुम्हाला उपलब्ध झाली का की भाजी मंडई तिथं चालत नाही? हे फक्त प्रशासन बदनाम करायचं आणि त्या माध्यमातून मी बदनाम होतोय का असा प्रयत्न चालू आहे. या सगळ्या गोष्टींचं उत्तर मी तुम्हाला आरोप करून उत्तर नाही, पण ह्या गोष्टींचे मी तुम्हाला मुद्दाम सांगतो की कंटिन्युअस या विषयावर VITA शहरात काम चालू आहे. आता ट्रॅफिक, पार्किंग, भाजी मंडई, पाण्याची व्यवस्था या सगळ्यावरती आम्ही काम करतोय. आम्ही जबाबदारी झटकणार नाही, कारण लोकांनी मला निवडून दिले, विट्यातल्या लोकांनी मला 4,500-5 हजार माझा लीड दिले, त्यामुळं ती माझी जबाबदारी आहे. हा शहराचा चेहरा मोहरा बदलायची जबाबदारी घेऊन मी या ठिकाणी काम करणार.
तुम्ही आढावा बैठक घेतली तर पुन्हा काहीच हालचाल नाही त्या आढावा बैठकीमध्ये.
नाही असं तुम्हाला वाटतंय. आढावा बैठकीनंतर त्या आढावा बैठकीमध्ये काही मिनिट्स तयार केले होते. त्या मिनिट्समध्ये जेवढं सूचना दिली गेले त्या सगळ्या सूचनांचं पालन करण्याचे, अनुपालन करण्यासाठी सुद्धा आम्ही एक कमिटी तिथे नेमणार आहे की ज्या सूचना दिल्या गेल्या होत्या त्याचं काम झाले न झाले. कारण मी दर महिन्याला VITA शहरातल्या लोकांसाठी नगरपालिकेमध्ये जनता दरबार माझा फक्त VITA शहरासाठी भरेल. ज्या लोकांच्या समस्या ती लोक तिथे घेऊन येतील, मी तुम्हाला काही दिवसामध्ये त्या ठिकाणी तारीख देतोय. फक्त काय झालंय, प्रशासनामध्ये नवीन केडरचे लोक आलेत का नाही ते अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करायचा प्रयत्न करतात. काही जुनी लोक त्यांच्या विचाराची किंवा माझा आज आक्षेप आहे की जे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती घेतलेत का नाही ते कामच करत नाही. ते फक्त बदनामी कशी करता येईल, काय कसं करता येईल. म्हणजे तुम्हाला खरं सांगायला नाही पाहिजे की परवाशी फोटो आमच्या कार्यकर्त्यांनी मला टाकला होता, त्यांच्या संबंधित लोकांनी अशा सूचना दिल्यात की कचरा बाहेर नेऊन टाका, घरात टाकू नका, म्हणजे घरात डस्टबिनमध्ये टाकू नका, बाहेर नेऊन टाका. म्हणजे ती बदनामी झाली पाहिजे की काम बरोबर चालू नाही, प्रशासनाला असं आहे तसं आहे, असले सुद्धा प्रयोग चालू आहे. म्हणजे अत्यंत खालच्या लेवलला जाऊन त्या ठिकाणी प्रयोग चालू आहे, हे काही लोक स्वीकारणार नाही.
प्रशासनाच्या आडाने माझी व VITA शहराची बदनामी कराल तर याद राखा, मी घाबरणारा कार्यकर्ता नाही. 2 नंबरवाल्यांना मी कधीच पाठीशी घालणार नाही. प्रशासनाला 2 नंबरवाले या शहरातून हद्दपार करण्याच्या सूचना मी स्वतः दिल्या आहेत, अशा थेट प्रतिक्रिया आमदार suhas babar यांनी व्यक्त केल्या आहेत. काय म्हणालेत बाबर, पाहूयात आपण.
आज त्यांना डिस्टर्ब करणार नाही मी, कारण ते तपासात रोज एक पाऊल त्या ठिकाणी पुढे टाकताय. पण मला असं वाटतंय की गेल्या 2 महिन्यापासून आपण काही ठिकाणच्या घटना ऐकतोय, तर माझा तुम्हाला शब्द आहे की ह्या सगळ्या ड्रग्सच्या प्रकरणामध्ये जर आपल्या विट्यातल्या लोकल लोकांचं कनेक्शन असेल तर ते उघडच करावं लागेल, या सगळ्या लोकांना त्यांच्यापर्यंत पोहोचावं लागेल. ह्या ड्रग्स प्रकरणाचा इतर अवैध व्यवसायांचा कोण आका आहे, त्या आकाचा आका कोण आहे हे सुद्धा शोधून घेण्याची जबाबदारी प्रशासनाला आम्ही LCBला पण सांगणार आहे आणि SP साहेबांना पण विनंती करणार आहे की आका बोका एकही माणूस यातला राहणार नाही, हे सगळे त्या रेकॉर्डवरती आणले जाते.
खासगी सावकारीबाबत.
खाजगी सावकाराबाबतीत सुद्धा आम्ही स्ट्रिक्ट धोरण धरा म्हणून सांगितलं आहे, मग तो कुठल्याही पार्टीचा असू द्या. खाजगी सावकाराच्या बाबतीत तर अत्यंत स्ट्रिक्ट सांगितले की तुम्हाला कुणाचाही फोन आला, माझा जरी फोन आला तर ऐकू नका म्हणून सांगितलं. खाजगी सावकारीमध्ये काही लोक पिसतील, काही लोकांचा असू त्या सगळ्यांच्यापर्यंत मुलींच्या संरक्षणासाठी जेवढे जेवढे कॉलेज आहेत त्या सगळ्यांच्या वरती नजर ठेवण्याची जबाबदारी आम्ही काल PI DYSP आम्ही एकत्रित बसलो होतो, त्या सगळ्यांना सूचना दिली की अत्यंत कठोर कारवाई करून त्याच्यावरती मार्ग काढला पाहिजे.
या विट्यात होणाऱ्या अंमली पदार्थांची हद्दपार होणार का?
100% करावं लागेल ना, नाहीतर काय होईल, जर कोण घाबरून करणार नसेल तर मी घाबरण्यातलं अजिबात नाही. त्याच्यासाठी मी तुम्हाला मगाशी सांगितले, मला वाटेल ती किंमत मोजावं लागलं चालेल, पण अंमली पदार्थ, त्याचे व्यवसाय, त्याची तस्करी, तस्करी करणारे लोक हे सगळे या विट्यातून हद्दपार केले जाते.
Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.